नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. बघा, 15 जिल्ह्यांमध्ये सहावा हप्ता जो आहे त्याची वाटप झालेली आहे. आता नवीन यादी आलेली आहे. आज या यादीमध्ये ज्यांचं नाव असतील त्यांना आज वाटप होणार आहे. आज रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. 28 डिसेंबर याची मोठी घोषणा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. 1500 रुपये अधिक 830 रुपये हे काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता जमा झालेले आहेत. हो, खात्यात पैसे आलेले आहेत, डायरेक्ट बँक खात्यात पैसे आलेले आहेत. 15 जिल्ह्यांमध्ये हे वाटप झालेलं आहे. नवीन यादी आलेली आहे. तुम्हाला मी सांगतो आहे कुठली यादी असणार आहे, कुठल्या जिल्ह्यांमध्ये वाटप असणार आहे. बरं, याच्यासोबतच लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाच्या 2 ते 3 अपडेट्स आता लाडक्या बहिणीसाठी असणार आहेत. कारण आता जर आपण बघितलं तर पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 35 लाख लाडक्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले होते. नंतर 60 लाख लाडक्या बहिणींना, नंतर 85 आणि आज सकाळी 11 वाजता एक टप्पा चालू झालेला आहे. नंतर परत आता 3 वाजता एकदा वाटपाला सुरुवात झालेली आहे. लक्षात घ्या, 3 वाजल्यापासून पुढे आता 5 वाजता एक टप्पा सुरू होणार आहे. अशा ट्रान्झॅक्शन्समध्ये हे पैसे येत आहेत. लक्षात घ्या, टप्प्याटप्प्यानं हे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात आलेले आहेत. नवीन यादी आता समोर आलेली आहे. कुठे बघायचं आहे, आपलं नाव काय आहे, सगळं डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मी देणार आहे. तुमचं नाव यात आहे की नाही, तुमचा जिल्हा, तुमची बँक आहे का नाही, ही सगळं आपण बघणार आहोत. नेमकं आता 1500 रुपये खात्यात कुणाच्या येणार आहेत, सरसकट पैसे द्या असा तर मोठा आता निर्णय घेतलेलाच आहे. धडाकेबाज निर्णय, जबरदस्त निर्णय आता आपल्या सरकारनं आता घेतलेला आहे. कारण महायुती सरकारनं असं ठरवलेलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दादा आणि अजितदादा पवार यांनी असं सांगितलेलं आहे की 830 रुपये गॅसचे सुद्धा जमा झाले पाहिजेत 31 डिसेंबर अगोदरच. 31 डिसेंबर अगोदरच लाडक्या बहिणींना 1500 रुपये म्हणजेच डिसेंबरचा सहावा हप्ता, यासोबतच त्यांना गॅसचे सुद्धा पैसे हे 830 रुपये हे मिळणार आहेत. लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची मी गोष्ट सांगत आहे, 830 रुपये गॅसचे पैसे आणि 1500 रुपये हे कसे जमा करायचे, म्हणजे कसे आपल्या खात्यावर येतील, हे जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला पण असं वाटत असेल की आपल्यालासुद्धा हे पैसे हवे आहेत, तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मी काही महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला देणार आहे. ते अपडेट्स पाहिल्यानंतर तुम्हाला डिटेल माहिती मिळणार आहे, काय करायचं आहे, काय गोष्टी आहेत, कुठं पहिल्यांदा वाटप होणार आहे, आपला जिल्हा यादीमध्ये आहे का नाही, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला आता मिळणार आहे. तर सर्वप्रथम आपण सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा अभिनंदन करणार आहोत, कारण सर्व लाडक्या बहिणी आता आनंदी झालेल्या आहेत. कारण मागचे 7500 रुपये बघा, 7500 तुम्हाला आता सरसकट आलेच असतील, कोणीही राहिलं नसेल असं मला वाटतं. कारण 7500 रुपयांचा हप्ता आपण बघत आहोत की 23 तारखेपासून वाटप आहे. 23, 24, 25, 26, 27 हे 4 दिवस 7500 रुपये. म्हणजे जसं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही तिथं आचारसंहिता लागल्यामुळं ज्या लाडक्या बहिणींना 7500 रुपये पाठवू शकलो नाही अशा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता आम्ही 4 दिवस वाटप केलेलं आहे. म्हणजे 4 दिवस 23 तारखेपासून 27 तारखेपर्यंत 7500 रुपयांचा मानधन जे आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सलग 4 दिवस तिथं जमा झालेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच आनंद पाहायला मिळत आहे. त्याच्यासोबतच 7500 रुपये काल जमा झाले, त्यातच लगेच आज परत 1500 रुपयांचं तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचा 6वा हप्ता मिळाला आहे. लक्षात घ्या, हे 7500 रुपये जे होते हे नोव्हेंबरपर्यंतचे होते. 7500 रुपये जे आले होते हे नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे हप्ते होते, म्हणजेच 5 हप्ते होते. त्याच्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे मिळून 5 हप्ते होते. आणि आज सकाळपासून परत एकदा डिसेंबरचा 6वा हप्ता त्याची यादी आपल्याकडे आलेली आहे, बँकेकडे ती जमा झालेली आहे. ह्या सगळ्यांची माहिती आता आपण घेत आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण भरपूर लाडक्या बहिणींना आपला चॅनल तर आपले व्हिडिओ तर आवडतात, परंतु व्हिडिओ फक्त पाहून उपयोग नाही मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जशी ladki bahin yojana सुरू झाली तसं पहिल्या दिवशीपासून आम्ही तुमच्यासोबत असल्यामुळं तुम्हाला आम्ही प्रत्येक क्षणाची अपडेट देत आहोत. तर अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्यामध्ये काही अपडेट्स आल्या तर आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू. लक्षात घ्या, आता सगळ्यात महत्त्वाचं मी पुढे पॉईंट सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे काय हेही सांगणार आहे. तुम्हाला 1500 रुपये अजून जर आले नसतील तर ते कसे येतील हे मी सांगणार आहे. 830 रुपये जर आले नसतील तर ते सुद्धा कसे येतील ते सुद्धा मी सांगणार आहे. कारण 830 रुपये आणि 1500 रुपये हे दोन्ही पैसे हे आपल्या लाडक्या बहिणीच्या हक्काचे आहेत आणि ती यायलाच पाहिजेत. तर तुम्हाला मी जे सांगतोय ते ऐका, कारण आज परत एकदा तुमच्या रात्री 8 वाजेपर्यंत तुमच्या मोबाईलवरती अशा प्रकारचा मोबाईलवरती एक मेसेज येणार आहे, ज्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयांचा हप्ता हा पडलेला असेल. याच्यासोबतच तुमच्या खात्यावरती 830 रुपयाचा एक दुसरा मेसेज हा सुद्धा येणार आहे. बघा, ह्याचे दोन वेगवेगळे मेसेज येणार आहेत. एक तुम्हाला मेसेज येणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी, एक मेसेज हा येणार आहे आणि दुसरा मेसेज हा गॅस सिलेंडरसाठी येणार आहे. आता गॅस सिलेंडरचं जो योजना आहे त्याच्यामध्ये अन्नपूर्णा योजना असं त्या योजनेचं नाव आहे. ज्यावेळेस आपल्या मोबाईलवरती मेसेज येईल, जसं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा मेसेज येतो आपल्या मोबाईलवरती पैसे पडल्यानंतर, तसाच अन्नपूर्णा योजनाचा एक सेपरेट मेसेज आपल्या मोबाईलवरती 830 रुपयाचा हा पडणार आहे. आता त्याच्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामं करायचे आहेत. पहिली गोष्ट, जर 830 रुपये हवे असतील तर तुमचं जे गॅस कनेक्शन आहे ते महिलेच्या नावावर असणं खूप गरजेचं आहे. त्या संदर्भात तुम्हाला मी आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय, ज्यांचं गॅसचं कनेक्शन जूनच्या अगोदरचं आहे त्यांनाच पैसे मिळणार आहे. जूननंतर जर तुम्ही गॅस कनेक्शन घेतला असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, नवीन गॅस कनेक्शनला पैसे मिळणार नाहीत. जूनच्या अगोदर 30 जूनच्या अगोदर ज्यांचं गॅस कनेक्शन आहे अशाच लाडक्या बहिणींना हे पैसे, गॅसचे पैसे येणार आहेत. त्याच्या संदर्भात अजून एक महत्त्वाचं, ज्या लाडक्या बहिणींचं eKYC झालेलं असेल गॅसचं, त्याच लाडक्या बहिणींना 830 रुपये हे मिळणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर बाबा एक महत्त्वाचं म्हणजे 1500 रुपये कोणाच्या खात्यात येणार आहेत. आता ज्या लाडक्या बहिणींना 7500 रुपये आलेले आहेत त्या सर्व लाडक्या बहिणींना परत 1500 रुपये येणार आहेत, कारण कुणाचीही परत पडताळणी होणार नाही आहे. कारण आता नवीन निर्णय आलेला आहे की पडताळणी ही कॅन्सल झालेली आहे आणि ही आनंदाची बातमी आहे, कारण आपल्याला माहिती आहे की पडताळणीमध्ये किती सामोरं जावं लागलं असतं सगळ्या गोष्टींना. त्याच्यामध्ये भरपूर लाडक्या बहिणीसुद्धा अपात्रसुद्धा झाल्या असत्या. 2.40 कोटी लाडक्या बहिणी आहेत, तुम्हाला माहितीच आहेत. त्याच्यामध्ये आता कुणाचीही फेर तपासणी होणार नाही, त्यामुळं सर्व लाडक्या बहिणींच्या आता तिथं खुशी झालेली आपल्याला दिसत आहे. सगळ्या लाडक्या बहिणींच्या आनंदाचं वातावरण आता पसरलेलं आहे. तर आता यादी जी आहे ती बँकेकडे जमा झालेली आहे. तुमचं जर आता 7500 रुपये आले असतील तर तुम्हाला आज रात्री 8 वाजेपर्यंत 1500 रुपये हे जमा होणार आहेत. जर तुम्हाला एकही हप्ता आला नसेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे आधार सीडिंग. लक्षात घ्या, तुमचं आधार सीडिंग झालेलं नसावं किंवा तुमचं बँक अकाउंट ब्लॉक झालेलं असावं, हे दोनच प्रमुख कारण आहेत. जर तुम्हाला पैसे आलेले नसतील तर, नसतील आले तर थोडंसं थांबा, आज थांबा, उद्या येतील, उद्या नसतील परवा दिवशी नक्की तुमच्या खात्यावरती पैसे येतील. जर आधार कार्ड जर संबंधित बघायचं झालं तर आधार सीडिंग स्टेटस हे तुम्हाला चेक करायचं आहे. तुमचं आधार सीडिंग स्टेटस काय आहे, जर ते ॲक्टिव्ह असेल तर तुमच्या खात्यावरती आज, उद्या आणि परवा हे 3 दिवसात 31 तारखेपर्यंत तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आणि गॅसचे पैसे हे दोन्ही जमा होणार आहेत. ह्यात कुठलीच शंका नाही, कारण स्वतः आता मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे या दोघांनी मिळून तिथं सांगितलेलं आहे की आम्ही सगळे जे काही हप्ते आहेत ते तुमच्या खात्यावरती पाडणार आहोत, टाकणार आहोत. त्यामुळं लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता हा चालू झालेला आहे. वर्षाचा शेवट हा अत्यंत त्यांना भारी गेलेला आहे, कारण त्यांचे जे काही होतं ते पैसे वगैरे सगळं त्यांच्या खात्यावरती आता आलेलं आहे. तर आता तुम्हाला काही प्रश्न असेल तर ते नक्की विचारा, परंतु लक्षात घ्या, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुमच्यापर्यंत महत्त्वाचे अपडेट्स हे येत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.